विधी येणे नोहे वायाची उपाधी, दंभ धर्म वायाची उपाधी, विनाकारण पाठीमागं लागलेलं लचांड आहे. अजून किती सांगावं ज्ञानोबारायांनी तुम्हाला, काही करू नका, हरीच्या अतिरिक्त काही करू नका, हे ज्ञानोबारायांचं सांगणं आहे तुम्हाला. आणि हे जर तुम्ही ऐकत नसाल त्याला काही मर्यादा आहे. काही काही माणसं भाग्यवान आहेत, सकाळी एकदा ज्ञानेश्वरी उघडतात सात वाजता आणि काही शंभर दोनशे वेळा त्यांचा नित्यनियम असतो तो करतात, पुन्हा दुसऱ्या दिवशीच तिला उघडतात. आणि वारकरी होण्याचा, संत होण्याचा, परमार्थिक असण्याचा एवढा अभिमान असतो, रस्त्याने चालताना सगळ्याला मूर्ख समजतो, हे अमुक नाही, हा मूर्ख माणूस आहे. परमार्थ तुम्ही करताय याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुसऱ्याला नाव ठेवण्याचा अधिकार दिला. ठीक आहे, तुम्ही तंबाखू खात नाही हे आम्हाला मान्य आहे, पण तंबाखू खात नाही हे तुमच्या स्वास्थ्यासाठी बरोबर आहे. परंतु जे तंबाखू खातात त्यांना शिव्या देण्याकरता जर तुम्ही तंबाखू सोडली असेल ना, तुमच्या इतके मूर्ख दुसरे कोणीच नाही. नावं ठेवण्याकरता चांगलं वागू नका, नाव काढण्यासाठी चांगलं वागा. तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे. आणि चांगलं वागतात हे सांगायची गरजच पडत नाही कोणाला. फार सुंदर जीवन आहे, फार सुंदर आहे. म्हणून परमार्थ अतिशय छोटा आहे, लहान आहे, थोडे आहे थोडे आहे, चित्त साह्य झाली आहे. खूप मोठा परमार्थ असताना त्या परमार्थ करण्यातच किमती नरदेहाचं आयुष्य संपलं असतं, मग मजा येत नाही त्याच्यामध्ये. संसार मरेपर्यंत करून संपत नाही, आणि परमार्थ जर अशाच पद्धतीने जर संपला नाही ना, मग करून काय फायदा आहे तुमचा, काय उपयोग आहे? माळ किती दिवस आपण घातली त्याचं फळ मिळालं का नाही याचा माळकरीनेच विचार करावा, दुसऱ्याने कशाला विचार करावा. वारी करून काय फळ मिळालं आपल्याला? वारीचा अर्थ सांगतो तुम्हाला. दरवर्षी पंढरपूरला आपण जातो, आळंदीला आपण जातो, याचा अर्थ फार वेगळा आहे. मोठ्या माणसाला जर घरात आणायचं असलं ना, अगोदर त्याच्याकडे वर्ष दोन वर्ष जावं लागतं, त्याची ओळख काढावी लागते, त्याची थोडी सेवा करावी लागते, त्याच्याशी गोड बोलावं लागतं. आणि जेव्हा दोन तीन वर्ष त्याच्या मनामध्ये तुम्ही बसलात, मग त्याला हळूच म्हणावं लागतं, एकाच दिवशी जर आमच्या घरी आलात तर बरं होईल. दोन तीन माणसाला, मोठ्या माणसाला बरं का, देवाला नाही बोलत मी, संताला तर मुळीच नाही, माणसं मोठ्या माणसाला जर घरी आणायचं असेल तर ओळख पाळख पैसा समृद्धी सगळं लागतं. मुख्यमंत्री आहे आणि चपराशीची खूप ओळख, रोज चहा देतो चपराशी. पाच वर्ष चहा दिला आणि चपराशी म्हणलं सर माझ्या घरी या, जमेल का?
ओळख आहे पण अधिकार नाही. काही श्रीमंताचा अधिकार आहे पण ओळख नाही. ते श्रीमंत लोक आहेत, शंभर शंभर दोनशे दोनशे कोटीचे बंगले आहेत, म्हणजे काय मुख्यमंत्री जातो का तिथे? जुहूला बांद्राला मोठे मोठे बंगले आहेत, मुख्यमंत्री थोडंच जातो तिथे. श्रीमंती आहे, ओळख नाही. बरं, आता दुसरा प्रश्न असा, त्यांना गरज नाही का त्यांची? अहो, सत्ताधारी माणसाला तर गरज असतेच सगळ्याला, कारण की त्यांनी सही केल्याशिवाय कोणताच उद्योग पास होत नाही. मग गरज आहे पण ओळख नाही, ओळख आहे पण अधिकार नाही. ही मी माणसाबद्दल बोलतो. मग मोठ्या माणसाला जर घरी बोलवायचं असेल तर योग्यता पण पाहिजे आणि ओळख पण पाहिजे. आणि मग तो माणूस एखाद दिवशी घरी येतो, ओळखही आहे, अधिकारही आहेत, जायला अपमान वाटत नाही, मग तो मोठा माणूस घरी येतो, येऊन जातो, बाकी काही नसते तसं. माणूस घरी येऊन गेला तर त्याला एवढा सायास लागतो. देवाने आपल्याकडे येऊन जावं याच्याकरता किती वाऱ्या कराव्या लागतील, हा त्याच्यातलाच प्रकार आहे बरं का. मोठ्या माणसाची ओळख काढली काय नाही, संतांची देवाची वारी केली काय, आयुष्यभर वारी करण्याचा अर्थ एवढाच आहे, जोपर्यंत मला येता येतं तुझ्याकडे देवा तोपर्यंत मी येतो, पण ज्या दिवशी मला येता येणार नाही फक्त एकदा माझ्याकडे येऊन जा, जीवनाचं कल्याण होईल. त्याचं नाव आहे वारी. वारीमध्ये तिथं काही दुसरं करायचं असं नाही, देवाच्या दारामध्ये दखल झाली पाहिजे. निर्णायक जो आहे तो देव आहे. जीवनाच्या अंतिम टप्प्यामध्ये सहाय्यक देव आहे. कितीही नास्तिक मनुष्य असू द्या, कितीही पापी मनुष्य असू द्या, त्याला चाळीस पंचेचाळीस पर्यंत जगात कोणाचीच फिकीर वाटत नाही. आणि एकदा पन्नाशी ओलांडली ना, मग सगळे नास्तिक माणसं आधार शोधतात आणि त्यांच्या वयाचे सगळे असतात. ज्यांचा ज्यांचा आधार शोधतात ना ते दोन्ही समान दुखी असतात. हा पन्नाशीचा असतो, दुसरा पन्नाशीचा असतो. तो म्हणतो घरात पोरं ऐकत नाही, दुसरा म्हणतो माझी तरी कुठं ऐकतात. मग दोघांचं ऐकत नाही म्हटल्यानंतर तक्रार कुणाकडे करायची? मग एखादा चांगला साधू सापडला की तिथं आपलं घर आलं. साधू मुळातच भेटत नाही. नीट ऐका बरं का, साधू मुळात भेटत नाही, साधूची ओळख नाही आणि साधू ओळखण्याची क्षमता आपल्यामध्ये नाही आहे. सीतेमध्ये नाही, रामाच्या सानिध्यात बारा वर्ष राहून तिच्यात सामर्थ्य आलं नाही. तुम्ही तर माणसं आहात, तुम्हाला रामाचं सानिध्य नाही, हरामाचं सानिध्य.
आपल्या जवळची माणसं अभ्यास करून पहा, हे काही परमार्थिक माणसं आहेत का? देवाच्या सानिध्यात राहून संत ओळखता आला नाही सीतेला. आणि जो संत होता लक्ष्मण, बारा वर्ष जवळ राहिला, कधी चेहऱ्याकडे ज्या लक्ष्मणाने बदललं नाही त्याला सीता बोलतोय मला माहिती तुम्ही कशा करता थांबला. कळालं का तुम्हाला? केवढी अवघड घटना आहे. काय वाटलं असेल लक्ष्मणाला? बारा वर्ष चांगलं राहून ही सीता आक्षेप घेते. आणि जो कधीच पाहिलेला साधू, कधीच पाहिलेला नाही, त्या रावणाला साधूच्या वेशामध्ये साधू समजते. केवढं मोठं विचित्र आहे हे. रामायणासारख्या राजघराण्यामध्ये घडू शकतं. आपण फार सामान्य माणसं आहोत, फार छोटे माणसं आहोत. म्हणून संतांबद्दल काही काही जी मतं आलेली आहेत हरिपाठामध्ये ते फार वेगळ्या पद्धतीची मतं आहेत. साधू बोध झाला नुरोनिया ठेला, हे भाषा सुद्धा कळणार नाही बरं का. तुम्ही जरी मराठी कळत असले तुम्हाला, पण हरिपाठातलं कोणतंच वाक्य तुम्हाला नीट कळणार नाही. हे माझं चॅलेंज आहे तुम्हाला. साधू बोध झाला न उरोनिया ठेला. नुरोनिया म्हणजे काय? उरला नाही तरी पण तो शिल्लक राहिला. ठाईच मुराला, त्याचे शब्द कळतात, ठाईच शब्द माहिती, अनुभव शब्द माहिती, नुरोनिया माहिती, पण त्याचा सामुदायिक अर्थ काय होतो हे कळत नाही कोणाला. आणि ही शब्दातली विशेषता आहे बरं. मराठी आहे ना, मराठी कळल्यासारखे वाटतं, शब्द कळतात, सामुदायिक अर्थ कळत नाही. हे जे कूट अभंग आहेत ना ते असेच आहेत. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्यासी. यातलं न कळण्यासारखा शब्द कोणता आहे? सूर्य तुम्हाला माहिती, गिळलेले शब्द तुम्हाला माहिती, मुंगी तुम्हाला माहिती, मराठीतले सगळे शब्द माहिती, पण अर्थ कळत नाही. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्यासी. मराठी कळते, शब्द कळतात, अर्थ कळत नाही. याला म्हणतात अज्ञान. भाषा कळते पण भाषेतलं कळत नाही. काय सुचवायचं काय? वांजे पुत्र प्रसवाला, ज्याला पुत्र होतो त्याला वांज म्हणता येते का? पुत्रवती बाईला वांज कसं काय म्हणते? मुलगी असो मुलगा असो काही झालं तरी ती माता झाली, वांज नाही होत. ज्ञानोबा म्हणतात ते माहित नाही बाबा, वांजे पुत्र प्रसवलं हे माहिती. विंचू पाताळ अशी जाय, शेष माथा वंदी पाय, माशी व्याली.
माशी आजपर्यंत जगामध्ये जे जे व्याला असेल ते ते जन्माला आलेले आहेत. पण इथं उलट झालेलं, जातच बदलली. माशी व्याली घार झाली, माशी व्याली घार झाली. महाराज काय गप्पा मारता तुम्ही. मुक्ताबाई म्हणते देखोनी मुक्ताई, मी बघितलेलं सांगते, तुम्हाला कळत नाही तर मी काय करावं. देखोनी शब्दाचा प्रयोग लक्षात ठेवा. काय कथा नाही सांगत मुक्ताबाई म्हणते, देखोनी मुक्ताई हसली. हे असं कसं घडलं? हसते मी. काही काही गोष्टी अशा असतात ना, ते बुद्धीच्या पलीकडच्या असतात, उत्तर नसतं. अचंबित होतो मनुष्य, अचानक त्याच्या हृदयाला जाणीव होती की आपण फसलो इथं, हसतो, बाकी काय करतो. देखोनी मुक्ताई भाषा कळते. तसे हरिपाठातली जी भाषा आहे ना, ती अशा पद्धतीची भाषा आहे. साधुबोध झाला नुरोनिया ठेला, त्याचा जीवात्मा राहिला नाही. बरं, तर मग असं कधी होऊ शकतं का? नुरोनिया ठेला नाही आहे ना, कापुराची वाती उजळली, उदाहरणच दिलेले. कापूरच एक जगामध्ये अशी वस्तू आहे ना, पेटल्यानंतर राख सुद्धा राहत नाही. तुम्ही तर कधी विचारच केला नसेल, कितीतरी कापूर पेटवले असतील. जो केळीतून कापूस जन्माला येतो, कापसाची जी उगमस्थान आहेत ना, ते केळीतून आहेत. केळी कापूर झाला ज्ञानोबाराय म्हणतात. आपण केमिकलचा कापूर करतो तो वेगळा आहे, केळीच्या आतल्या रसातून तो कापूर केला जातो आणि तो कापूर जर पेटवला ना, अग्नी होतो, पण शिल्लक काही राहत नाही. कापुराची वाती उजळली, ठाईच समाप्ती झाली जशी. हे अर्थ खूप सुंदर द्या सगळ्या शब्दाचे. मोक्ष रेखे आला, मोक्ष मिळाला असं नाही, जी मोक्षाने ओढलेली रेखा आहे, मोक्ष रेखे आला, त्या रेषेला स्पर्श जरी झाला, भाग्य विनटला. साधूचा आणखीला हरिभक्त. म्हणजे काही सांगतोय ते लक्षात घ्या बरं का. साधूचा आणखीला हरिभक्त, साधूच्या अधीन राहणारा जो आहे, साधूने शिक्का टाकलेला जो आहे, तोच फक्त हरिभक्त आहे, इतर हरिभक्त नाहीत. खूप सुंदर विषय आहे, खूप चांगला विषय आहे. हरीच माहिती नाही, हरीबद्दलची माहिती नाही, भक्ती कशी काय करणार? काही काही माणसं फार बलवान आहेत, विद्वान आहेत, ज्ञानी आहेत, स्वतःच ज्ञानेश्वरी वाचतात, स्वतःच अभ्यास करायला लागतात आणि त्यांना विचारलं कसं काय सगळं, आमच्यासारख्याला काय गरज आहे, सगळं वाचून कळालं. परमार्थ असा होतोच नाही.
म्हणून तुकोबारायांनी आपली गुरु परंपरा सांगितली, ज्ञानोबारायांनी आपली गुरु परंपरा सांगितली, नाथ महाराजांनी आपली गुरु परंपरा सांगितली, आद्य शंकराचार्यांनी आपली गुरु परंपरा सांगितली. माझा शब्द नीट आहे का? आद्य शंकराचार्य सुद्धा मला सांगा, ह्या ज्यांची मी नावं घेतली, आद्य शंकराचार्य, भगवान भाष्यकार, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथ महाराज, या सगळ्यांनी आपली गुरु परंपरा सांगितली. हरिपाठात एवढा सुंदर विषय आहेत महाराज, ज्ञान गूढगम्य ज्ञानदेवा. याच्याही पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, हरीचं नाव केवढं मोठं आहे असा प्रश्न जेव्हा माऊली म्हणतात मला पडला, प्रश्न ज्ञानोबारायला पडला, उत्तर गुरुकडे. लक्षात राहिलं? उत्तर कुणाकडे? ते काय सांगतात, गगनाहुनी वाढ नाम आहे. कोण? निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. मला कल्पना आहे, पण माझ्या मनात प्रश्न आला की नामाची व्याप्ती किती मोठी आहे, गगनापेक्षा मोठं आहे. म्हणून तुम्हाला दोन दिवसात सांगितलेले आकाश तत्वाचे विषय इथे तुमच्याला स्पष्ट होते. गगनाहुनी वाढ नाम आहे. ज्ञानदेव पुसे कोणाला? निवृत्तीशी चाड इच्छा. आणि निवृत्तीनाथ महाराज म्हणतात गगनाहुनी वाढ. सांगणारे कोण आहेत? ज्ञानेश्वरीचे लेखक म्हणतात, तुकोबाराय म्हणतात. यांच्यापेक्षा जगात कोणी मोठं नाही. हा पहिला मुद्दा नीट डोक्यात बसवा. आणि ज्या साधूंच्या मागे आपण लागतो, ज्यांना हरिभक्त समजतो, हे समाजातले गुंड माणसं आहेत, ज्यांना सांप्रदायिक परंपरा नाही, संप्रदायाचा इतिहास नाही, त्यांना गुरुपर ते स्वतःच स्वतःला देव जाहीर करतात, स्वतःच स्वतःचे गुरु होतात. असं आजपर्यंत सृष्टीमध्ये झालेलं नाही. आणि जी लोक त्यांच्या नादी लागतात त्यांना ज्ञानोबाराय तुकोबारायांनी शिकवलेलं माहीत नसतं. दारू एक तर संप्रदाय मी असा बघितलं, दारू पिलेला माणूस होता, गंध लावला, दारू पिलेला. माझं पुण्याला प्रवचन झालं होतं, मला म्हणे महाराज छान प्रवचन केलं, आणि तो असं डोलायला लागला. मी विचारलं कसं काय? मी महाराज पिलेला आहे. त्याने ते पिलेला आहे म्हटलं की त्यांनी ऐकलं, पिलेला झालं म्हणून काय झालं? आमचे गुरु महाराज म्हणतात सगळ्या खाण्यापिण्याच्या वस्तू देवाने तयार केलेल्या आहेत, त्या खाल्ल्याच पाहिजे.
दारू काय आम्ही तयार केलेली, ईश्वराने तयार केलेली. अखाद्य वस्तू जे ईश्वराने तयार केलेले आहेत, खायलाच पाहिजे. म्हणजे कोण म्हणतं असं? आमचे गुरु महाराज म्हणतात. म्हणजे काय भाग्यवान आहेत, नीट वागून देव भेटत नाही, चांगलं वागून चांगले स्वप्न पडत नाही, आणि एवढं अयोग्य वागून देव भेटतो. केवढा महान गुरु यांना भेटला असेल, केवढा मोठा मान. ही माणसं जी आहेत ना, ही परमार्थिक नाहीतच. शब्द लक्षात ठेवा, परमार्थिक नाहीतच. अहो असे असे तर्क ज्ञानेश्वरीत लिहिलेले बरं का, या गोष्टी ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीत सांगितलेल्या आहेत. लग्नच का करावं? स्त्री पुरुष एकत्रित आल्यानंतर मुलगा जन्माला येतो, हे विज्ञान आहे. पशु पक्ष्यांचे लग्न होतात का? माशांचे लग्न होतात का? मग त्यांचे लग्न होत नाही तर मग ते काय निसंतान होतात का? काय तर्क आहे? एक तर्क तर इतका सुंदर आहे, ज्ञानेश्वरी महाराज सांगतात बघ ज्ञानेश्वरीमध्ये, प्राण घेपती संपन्नाचे ते पाप जरी साचे, ते सर्वस्व हाता येतयाचे ते पुण्यफळ की. आपण सगळे वारकरी लोक म्हणतो पैसा मिळणं, धन मिळणं, संपत्ती मिळणं हे सगळं भाग्याचं लक्षण आहे. पण नास्तिक माणूस म्हणतो, श्रीमंत माणूस पाच लाख घेऊन रस्त्याने चाललेला आहे आणि एक गुंड माणसाने त्याचा खून केला, पाप झालं की नाही? माणसाला मारणं पापच आहे, हत्याच आहे. त्याला मारलं खरं आहे, पण त्याच्याजवळचे जे पाच लाख मिळाले ते पापाचं फळ आहे का पुण्याचं फळ आहे? आणि हा प्रश्न ज्ञानेश्वरीतला आहे बरं. म्हणजे ज्ञानोबाराय किती सखोल नास्तिक लोकांचा विचार करतात, जे तुम्ही सुद्धा विचार करूत नाही इतका खोल विचार ज्ञानेश्वरीमध्ये की किती पापी विचार करतात. प्राण घेपती संपन्नाचे, संपन्न माणसाचे, श्रीमंत माणसाचे प्राण घेतले, ते पाप जरी साचे, त्याला जर पाप म्हणावं खरोखर तर सर्वस्व हाता येतयाचे, त्याच्या जवळची सगळी संपत्ती मिळते, ते पुण्यफळ की त्याला काही पुण्यफळ म्हणावं? मग पाप आणि पुण्य याची व्याख्या मनुष्याला करता येत नाही, अहिंसेची व्याख्या माणसाला करता येत नाही, ज्ञानाची व्याख्या करता येत नाही, साधूची व्याख्या करता येत नाही. ह्या माणसापुढच्या समस्या आहेत. आपण माणूस काय करतो, एखादा संत आवडतो, एखादा संप्रदाय आवडतो, एखादा साधू आवडतो, एखाद्या साधूचं बोलणं आवडतं.
आमच्या मराठवाड्यामध्ये एक डॉक्टर आहे. मी नवीन भगवानगडावर गेल्यानंतर मला जे काही मराठवाड्यातले अनेक अनुभव आले त्यापैकी हा एक अनुभव आहे. अजिबात त्याला काही येत नाही. कसा पास झाला देव जाणे. एम बी बी एस तर नाही तेच येतो, पण डॉक्टर सगळ्यात जास्त गर्दी त्याच्याकडे. मी एक दिवशी काही कामानिमित्ताने रस्त्याने निघालो तो भेटला रस्त्यात. मला म्हणे, महाराज दवाखान्याला पाय लावा. अरे म्हटलं, तुला काही येत नाही हे मला तुझ्या दोस्ताने सांगितलं. मी आलो तर लोकांचा विश्वास बसेल, महाराज सुद्धा या दवाखान्यात येतात, मग आपण जायला काय हरकत आहे. हे ॲडव्हर्टाईज म्हणजे विज्ञापन म्हणजे काय? एखाद्या हिरोचे विज्ञापन असतं, मी हा साबण वापरतो, मी अमकं रेजर वापरतो, अमकं हे वापरतो, सगळी माणसं त्याच्यावर उडून पडतात. कोणाला माहिती ते काय आहे काय नाही. नाही नाही, चला तर खरं. हा गेलो तो भगवानगडाचा शिष्य होता, दोनशे तीनशे माणसं वेटिंगमध्ये होते. जो डॉक्टर नाही विज्ञानातला, झाड पाल्याचा डॉक्टर, दोनशे तीनशे माणसं, आणि दुसरीकडे एम डी आहे, एम बी बी एस आहे, गर्दी नाही. मग आतमध्ये गेल्यानंतर थोड्या गप्पा मारल्या, त्यांनी फार सुंदर तत्वज्ञान सांगितलं. महाराज मला काही येत नाही हे तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला गर्दी का वाटत असेल? मला कळत नाही काही, पण जेवढे माणसं येतात ते दुखी आहेत आणि फक्त त्यांचं बोलणं ऐकून घेणारा डॉक्टर नाही आहेत, म्हणून माझा दवाखाना चालतो. वैतागलेली माणसं आहेत, त्याच्यातल्या अर्ध्या माणसाला रोग नाही आहे, पण हे तज्ज्ञ डॉक्टरकडे जातात, ते चेक करतात, लगेच लिहून देतात, बोलत काहीच नाही, त्यांना राग येतो. आम्ही त्या डॉक्टरकडे गेलो, काही बोलला नाही. मी काय करतो, तो एखादा माणूस आला की बसा, मग तो सांगतो बाबा इथं दुखतं तिथं दुखतं, मी बोलतो फार चांगलं आहे, छान होईल, असं होईल. एक दहा मिनिटांचा वेळ मी त्याला देतो आणि त्याच्या मनातलं जेवढी घाण आहे ती सगळी मी काढून घेतो. अर्धा तो तिथंच मोकळा होतो. राहिलेली सायकोलॉजी असते, दोन चार गोळ्या देतो, तो नीट होतो, तो दहा लोकांना सांगतो जायचं असलं त्या डॉक्टरकडे जा. ऐकणार कोणी नाही आहे. माझा शब्द नीट आहे का? जो डॉक्टर नाही त्याच्याकडे गर्दी आहे, जो साधू नाही आहे त्याचे शिष्य जास्त आहेत. ज्याला परमार्थातलं कळत नाही त्याच्याकडेच लोक जास्त जातात, त्याचाच मंत्र घेतात, त्याचीच उपासना करतात. काही काही साधूंची तर एवढी मजल गेलेली, ते देवाचं नाव घेऊ नका, माझं नाव घ्या असं म्हणतात लोक. आणि मूर्ख माणसं त्याचं नाव घेऊन भजन करतात. जिवंत असताना माणसाची आरती करतात, एवढा भारत नालायक आहे.
अर्थ कळाला का तुम्हाला? किती स्तराला गेलाय हा भारत. माणूस जिवंत आहे. आणि एक लक्षात ठेवा, ज्याला अन्न लागतं ना तो माणूसच आहे. त्याला आदर द्या पण त्याला देव नका मानू. शेवटी तो अन्न खातो आणि अन्नाची जी प्रक्रिया तुमच्या शरीरामध्ये घडते तीच प्रक्रिया त्याच्या शरीरामध्ये घडते. आणि तो जर स्वतःला देव घोषित करत असेल, संत घोषित करत असेल, अरे तो ग्रामीण लोकांपेक्षा विद्वान असेल म्हणजे काय तो देव झाला का? अर्थ कळाला का तुम्हाला काय बोलतो? आणि हे सगळं ज्ञानोबाराय तुकोबाराय सांगतात तरी माणसाच्या डोक्यात घुसत नाही. हा महाराष्ट्राचा दुसरा अपमान आहे. मी गेल्या दहा वर्षामध्ये मुंबईचं चित्र पाहतो, महाराष्ट्राचं. ज्ञानोबाराय तुकोबाराय असताना दुसरे संत जर तुमच्या घरात फोटो असेल ना, महाराष्ट्रीयन संत सोडून ज्यांना मराठी कळत नाही अशांचे साधूचे फोटो तुमच्या घरात दिसतात. कमी पडले का महाराष्ट्राचे साधू? ज्ञानेश्वरी कमी आहे का गाथा कमी आहे? कशाला माथा खराब करतात? नाही नाही महाराज, पाच पाच लाख लोक त्यांच्या प्रवचनाला जमतात, मग तमाशाला कमी जमतात का? अरे माणसं जमतात हे काही साधूचं लक्षण आहे का? आमच्या एका कीर्तनकाराशी बोलणं झालं, म्हणे महाराज आमच्या कीर्तनकाराला जास्त लोक जमतात. म्हणलं तुमची डोक्यातली भावनाच काढून टाका. फुकट प्रवचन आहेत म्हणून लोक येतात, तिकीट ठेवा बरं लोक येणार नाही. अर्थ नाही कळला अजून. तिकीट ठेवा तुम्ही, कोणी ज्ञानेश्वरी ऐकायला येणार नाही. लोक असे आहेत शंभर शंभर रुपये देऊन एका आठवड्यात एखादा चित्रपट शंभर कोटीचा व्यवसाय करतो, त्याला काही संत म्हणणार का तुम्ही? माणसं जमतात ना, अरे माणसं पैसे देऊन पिक्चर मध्ये जातात, नाटकामध्ये जातात. माणसं जमणं हे काही साधूचा लक्षण आहे का? पाच लाख लोक जमले म्हणजे काही तो मोठा साधू किंवा मोठा सांप्रदायिक झाला अशा पद्धतीचं वातावरण आहे का? म्हणून मुद्दा नीट लक्षात ठेवा, व्यवस्थित डोक्यात घ्या. ज्ञानोबारायासारखे संत आपल्याला समजून सांगतात, देव आपल्याला समजून सांगतात, जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला समजून सांगतात. कोणाला संत म्हणावं त्याचं विश्लेषण चालू आहे. साधूचा आणखीला हरिभक्त, साधूंनी ठरवलेला पाहिजे तो हरिभक्त आहे. साधूने ज्याच्याकडे बोट दाखवलं तो हरिभक्त आहे. साधूने जर सांगितलं नसेल तो हरिभक्त होऊ शकत नाही. म्हणून मी मागच्या वेळेस एक उदाहरण तुम्हाला दिलं. नामदेव महाराजांच्या हातून देव जेवत असताना सुद्धा भक्तांनी त्यांचं संतत्व नाकारलं.
स्वीकारलं नाही त्यांना. असेल देव तुझ्या बरोबर असेल तो तुझा विषय असेल, पण याचा अर्थ असा नाही की तू संत आहेस. आणि ज्या वेळेस गुरु केला नामदेव महाराजांनी विसोबा खेचरना, त्यावेळेस त्यांचं संतत्व स्वीकारलं. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे माननीय मागच्याही ज्ञानेश्वरीमध्ये आले होते वळसे पाटील, आजही आलेले आहेत. या ठिकाणी सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. धार्मिक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती आहे. एक दहा मिनिटामध्ये त्यांचं स्वागत आणि सत्कार होईल, दोन शब्द बोलतील आणि मग आपला हरिपाठाचा जो पुढचा भाग आहे एक दहा मिनिटाचा विषय झाल्यानंतर मग आपण पुढच्या भागाला प्रारंभ करू. या
नाही नाही, तुमचं होऊ दे ना, जरा वेळ ऐकू द्या की.
दुसऱ्या भागात ऐकू, पुढच्या भागामध्ये या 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 करून घ्या. सात ते आठची वेळ, आठ वाजलेलेच आहेत. हा. भगवानगडाच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये वळसे पाटील आले होते. जे काही सदस्य असतील त्यांनी यावं.
गायकवाड, हो गायकवाड, तिथून चालणार. हा मग काय, बसू ना आम्ही. शेवटी करू ना.
या
ए कशाला गादी बिदी कशाला टाकताय?
भगवानगडातर्फे दोन तीन वेळा ज्ञानेश्वरी आयोजित केली. शिवनेर मराठा पतसंस्था आणि क्रेडिट चांगले राहिले म्हणून त्यांना समाजभूषण पुरस्कार भगवानगड ट्रस्टतर्फे देण्यात येतोय. त्यांच्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. तुमचे निवेदक कोण?
तुम्ही या ना.
हे बघा, प्रथम सर्वांना नम्र विनंती की दर पाच वर्षांनी आपण आपल्या शिवनेर मराठा सहकारी पतसंस्थेच्या वतीनं
हो. डोंगरे.
असा हा समाजाच्या अगदी शेवटच्या थरापर्यंत माणसाला ज्ञानाचं लाभ व्हावा आणि त्याने जीवन सुखी करावं हा उद्देश ठेवून आपण आयोजित करतो हा दर पाच वर्षांनी कार्यक्रम.
काय करू काय करू कोणाचं फोटो काढू?
अशोक.
तेव्हा आजही या कार्यक्रमास आम्हाला इतका आनंद होतोय आणि या कार्यक्रमाला जमलेली शास्त्रींच्या भाषेत अतिशय क्वालिटीची लोक जी.
माझ्या ह्याच्यात काढतो धर.